नमस्कार, आदाब. N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आपण बघत आहात आजच्या ठळक घडामोडी. आज आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य सेवेचे उपसंचालक मॅडम यांनी जिंतूर ग्रामीण रुग्णालय येथे भेट देऊन पूर्ण दवाखान्याची पाहणी केली. तसेच रूग्ण हक्क संरक्षण समितीचे मराठवाडा संघटक रहीम शेख व तालुका अध्यक्ष यांनी दवाखान्यातील समस्या दाखवून सोनोग्राफी, परमनंट डॉक्टर तसेच बाळरोग तज्ज्ञ, हाडांचे डॉक्टर, आरोग्य सेवेचे उपसंचालक मॅडम यांच्याशी मागणी केली. तसेच पत्रकार बंधूंनी असुविधेची मागणी केली व त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. रूग्ण हक्क संरक्षण समितीचे मराठवाडा संघटक रहीम शेख यांनी त्यांचे स्वागत केले. पाहूया आपण आरोग्य सेवेचे उपसंचालक यांची खास मुलाखत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक बातमी पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा.
करते हैं तो पी एम नोट्स हम लोग अ, देते हैं, बराबर है? तो हम लोग किसको देते हैं पी एम नोट्स? नाही, थांबा ना हो साहेब, दोन मिनिटं थांबा.
मी मी उत्तर देते. मी
हाँ, किसको? उनको देते. पोलीस नातेवाईक तुमच्याकडे आलं तर तुम्ही देता?
नाही मॅडम.
नाही देत नाही. बरोबर. किती तासात तुम्ही देता?
मॅडम, दोन तीन तासात देऊन टाकतो.
पीएमचा रिपोर्ट?
आणि काही विषय हे ठेवायचं असेल तर आपण ते पोलीस
नहीं नहीं, आप एग्जामिन करते हैं ना, आपके पास नया फॉर्मेट है?
नहीं, जो पुराना है
पुराने नया नया आया है अभी मेरा.
टॅबलेट.
स्ट्रेप्टोकायनेज नाही आहे म्हणून.
तुम्ही बघता म्हटल्यावर तुम्हाला माहीत पाहिजे ना, पत्ता मी इथं काम केलेलं आहे नव्याण्णव.
हे शहरी असं समजल्या जात नाही आम्हाला. एकदम ग्रामीण गावठी अं, रुग्णालय. पेशंट येत आहे त्यावेळेस त्याचं सर्व काही याच्यामध्ये डॉक्टरमध्ये ते असून एका दिवशी तीन दिवस येत नाही डा- मॅडम. डॉक्टरने आले तर इथं टेबलवर हात वाजू वाजू सांगतात, नवीन लोक आहे, यांना काही तरी माहिती नाही, कोणाला कुठं काय सेक्शन दिलेलं आहे याची मा- सुद्धा यांना जाण नाही. मग हे सुशिक्षित आम्हाला का मारायसाठी बसवले का तुम्ही इथं टीममध्ये?
मॅडम मॅडम, इतकं मोठं हॉस्पिटल आहे आणि कोणताही पेशंट आला की दहा मिनटं त्याला इथून रेफर करतात.
हां.
याचं मागचं कारण असं आहे की यांच्याकडे परमनंट पेशंट आपला डॉक्टर नाही आहे, एकशे दोनला ड्रायव्हर नाही आहे.
आम्हाला काय सुविधा आहे तुमची? याच्यासाठी आमचं
साधं टी टीचं इंजेक्शन घ्यायला चार वाजता या म्हणतात. आता एखा एखादा ॲक्सिडेंट झाला आहे, हॉस्पिटलला पेशंट आणला आहे, ते चार वाजता टी टी टीचं इंजेक्शन चार वाजता दिलं जाईल असं म्हणतात. आता मेडिकलला गेलं की हा मेडिकल नाही, तुम्ही बाहेरून घ्या, ही इतकी बॉटल घ्या, बाकीचं मेडिकल बाहेरून घ्या असं बोल.
की या तालुक्यामध्ये भरपूर हायवे रोडसुद्धा आहेत आणि गाव बी खूप जोड जोडलेले आहेत.
हो.
या ठिकाणी हाडाचे डॉक्टरसुद्धा नाहीत. हाडाचे काही इथं ॲक्सिडेंट झालं, काय झालं, इमर्जन्सी इथं केस आलं की नॉर्मल लावून त्यांना तात्काळ परभणीला रेफर केलं जाते. म्हणजे इथं काहीतरी हाडाचे डॉक्टरसुद्धा या ठिकाणी पाहिजे. दुसरी गोष्ट, डोळ्यांचे, हां,
ट्रॉमा केअरचं
ट्रामा केअरमध्ये नेमकं सुविधा काय आहे मॅडम?
डोळ्यांचे डॉक्टरसुद्धा नाहीत सिस्टर इथं.
बाबा, मॅडम,
तुम्ही नाव द्या.
एक मिनिट.
सुविधा कोणत्या आहेत ट्रामा केअर?
दाखवा.
सुविधा आतापर्यंत कोणत्या दिल्या?
कुठल्या आहे सुविधा? मी नाही बघितलं.
त्याच्यामध्ये आणखी कोणाला बोलायचंय का?
सुविधा कोणत्या दिल्यात? कारण आतापर्यंत सगळ्यात सर्व सर्वात जास्त रिफर केलेले आहेत.
सर, ट्रामा
पाच
सुनो
म्हणजे
मिनिटं
ना, मेरी बात सुनो.
हा जी, बोलायचं
आणखी कोणाला बोलायचंय का?
हां, बोलायचं आहे आम्हाला, बोलायचं आहे सर.
आम्हाला.
तेच
तुम्हाला काय काय
अजून
म्हणालो, तुम्ही
पाहिजे?
एक
पटपट बोलले तर मला तुम
तुम्हाला ट्रॉ हे पहा, थांबा एक मिनिट, एक मिनिट, आता मला बोलू द्या.
आता जिंतूर.
हो,
आपण लिहून घेऊया, यांना ट्रॉमा केअर ॲक्टिवेट करायला पाहिजे.
नाही नाही नाही, त्याच्यावर मला दोन शब्द बोलायचे की बाबा तुमचं ट्रॉमा केअर है ना, अब आप यहाँ के चे, आप भी चाउस भाई यहाँ के चे, दो आर्थोपेडिक सर्जन थे, छोड़ दिए, पता है ना आपको, नाम भी मालूम रहेगा.
सब यहीं के सब यहीं के. जी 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 जी. तो सर
सुनो ना, ये रखो
बोला.
रखो.
आपलं.
हे समोर तुमचा माईक आहे. एक गोष्ट सांगून ठेवते मी, हां, मी कोणाचं काही आलतू फालतू ऐकून घेणार नाही.
हो हो, बरोबर आहे.
मी इथे आली आहे, ते सुधारायला आलेली आहे
सुधरायसाठी आपण आलोत
ते
आणि मी खूप ठिकाणी
ना.
तेच आम्ही आम्ही तेच ते- तेच बोलायचं
काम केलेलं आहे.
मॅडम, आमचा एक प्रश्न आहे.
हां, बरोबर आहे. मी आल्या आल्या काय म्हटलं तुम्हाला की तुमचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे.
हो,
त्याचं कारण हे असतं की अनलेस अंटील बाहेरची अकाउंटेबिलिटी नसली तर ते हॉस्पिटल रसतळात जातं.
हो,
हा फॅक्ट आहे. तुम्ही मला इनपुट्स द्या की आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते
असं पाहिजे.
हो
पाहिजे.
ठीक आहे.
मला इथे भांडायचं नाही आहे. हा, मी आली व्हिजिटला, मला इनपुट्स मिळाले की मी तिथे जाऊन त्याच्यावर वर्क करेल की पुढे असं आपण हे जे पण आहे ते कसं करायचं.
हो.
बरोबर आहे.
हो
आपण इथे भांडाभांडी करत राहिलो आणि तुम्ही मला बा आहे ते.
आपल्याला ह्याच्यातून
हां
मॅडम, आम्हाला एकच
पॉझिटिव्हली जर करायचंय तर
भांडायचा विषय नाही आहे.
आमच्या समोर रिक्वेस्ट आहे, जेवढं काही इथला पॅनल आहे आता सध्या तुमचं, तुम्ही तुमचं त्यांना कुठेतरी प्रभारी करा.
हां
आम्हाला दुसऱ्या पॅनलची मागणी आहे. प्रभारीची एक अत्यंत आवश्यक वस्तू आहे.
हे बघा, एक एक गोष्ट तुम्हाला सांगते, आता मेडिकल ऑफिसरच्या ट्रान्सफर वगैरे माझ्या हातात नसतात, ओके.
इथं डॉक्टर सुद्धा असलेले असले त्यांची सुद्धा करा. मागणी करा, मागणी करा.
पण मी हा, मग तेच तर मी तुम्हाला सांगते, मला बोलू तर द्या की मी तुमचं जर मला आता मिळालेलं इनपुट तर मी तसं पत्र फॉरवर्ड करते की बाबा मला इथे असं असं पाहिजे, नवीन टीम पाहिजे मला, है ना.
हो, बरं, ठीक आहे, मग ते झालं.
आणि तुम्हाला माहिती आहे त्याला वेळ लागतो, ते काही एका दिवसाचं काम नाही.
प्रश्न हा आहे,
फक्त मी प्रस्ताव पाठवू शकतो.
अर्जंटमध्ये कोणतीच गोष्ट होणार नाही.
आमच्या जिंतूर तालुक्यामध्ये डॉक्टर राहण्यासाठी क्वार्टर किती आहे? त्या
एका क्वार्टरमध्ये
कोण है इसकी जानकारी लो ना.
वो आप ये कौन लोग है, क्या है, आप जानते हो.
मॅडम मॅडम, मागं पावसाळ्यामुळं पेशंट परेशान झाले, त्यांना स्लो मोशन सुरू होते, त्यांना टाईमवर समजा.
नमस्कार. अम, आज मी जिंतूर अ, ग्रामीण रुग्णालय येथे अ, भेट दिली आणि त्याच्यानंतर पूर्ण जे हॉस्पिटल आहे इथलं ग्रामीण रुग्णालय ते फिरून बघितलं. तर इथे मला काही गोष्टी अशा आढळल्या की त्या अतिशय चांगल्या आहेत, काही गोष्टी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंटची गरज आहे. तर सगळ्यात पहिले मी बघितलं की जी कॅज्युअल्टी आहे, तर कॅज्युअल्टी खूप छान प्रकारे इथे काम करते आणि अ, त्याच्यामधले मेडिकल ऑफिसरचं नॉलेज मी टेस्ट करून बघितलं वेगवेगळे क्वेश्चन विचारून, तर ते पण मला खूप चांगलं आढळलं. डिलिव्हरी रूममध्ये गेल्यानंतर मला असं आढळलं की इथे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस दर महिन्याला डिलिव्हरीज होतात, बाळंतपणं होतात आणि त्याच्यापैकी जवळजवळ पाच बाळंतपणं हे सीझरचे सुद्धा असू शकतात. आणि इथले जे इन्चार्ज आहेत ते गायनेकॉलॉजिस्ट असल्यामुळे ते ते करतात. तर पाचचं प्रमाण आहे पंचेचाळीसला आणि आमचा जो अ, एक अंदाज असतो किंवा एक आमची आकडेवारी असते त्यानुसार मला असं वाटतं की ती एक बरोबर प्रपोर्शन आहे ते. अ, म्हणजे आपल्याकडे शंभर डिलिव्हरी असतात तर त्याच्यापैकी दहा ते वीस डिलिव्हरी या सीझरने होतात नॉर्मली. तर ते प्रपोर्शन मला बरोबर वाटलं. दुसरं म्हणजे लोकप्रतिनिधींनी जे म्हटलं की इथनं बरेचसे पे पेशंट बाहेर रिफर होतात, तर त्याबद्दल मी आता आमची मिटिंग होते तर आम्ही प्रिस आम्ही तो आढावा घेतो, रेफरल ऑडिट. दुसरं म्हणजे बाहेरून औषधं लिहून द्यायला जातात, याला आम्ही प्रिस्क्रिप्शन ऑडिट म्हणतो, ते सुद्धा आम्ही घेऊ. डायलिसिस सेंटर अतिशय सुंदर प्रकारे तयार करण्यात आलेलं आहे, पण ती ते आत्ता जस्ट जुलैमध्ये चालू झाल्यामुळे रुग्णांची संख्या कमी आहे, ती वाढवण्याचा आपण प्रयत्न करू. तसेच आम्ही मेघना दिदींसोबत पण आमची चर्चा झाली काल त्यांच्या पी एनसोबत, तर त्यांचं म्हणणं असं होतं की ग्रामीण रुग्णालय हे जुनं आहे, तर तिथे जर तुम्हाला काही असं असेल की त्याला नवीन करायचं किंवा रिपेअरिंग करायचं तर त्याचे प्रस्ताव आता आम्ही डिस्कस करून मागवून घेतो, जेणेकरून आपण या रुग्णालयाचा पालट करू शकतो. म्हणजे नवीन, कारण की आता बरेचसे रुग्णालय नवीन बांधले जातात, ते खूप अतिशय सुविधा असतात त्याच्यामध्ये. बिल्डिंग जुनी आहे ही, तर त्याच बिल्डिंगमध्ये आपण काय करू शकू ते आपण बघूयात. त्याच्यानंतर दुसरा तुमचा प्रश्न कुठला होता अजून?
ते ऑर्थोपेडिकसाठी आपण प्रस्ताव पाठवू.
उप उपरुग्णालय हे.
हां, आपल्याला इथे एक ट्रॉमा केअर युनिट आहे, तर तिथे ऑर्थोपेडिक सर्जन नाही आहे.
पिडियाट्रिशियन, स्पेशालिस्ट डॉक्टरचा प्रस्ताव.
तर आम्ही तुम्हाला सुद्धा आम्ही आवाहन करतो की तुमच्या ओळखीचे जर कोणी ऑर्थोपेडिक सर्जन असतील तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांना इमिजिएटली इमिजिएटली आठ दिवसामध्ये ऑर्डर देऊ. आम्हाला भुलीचे डॉक्टर लागतात इथे I C यूमध्ये सुद्धा आणि ट्रॉमा केअर सें सेंटरसाठी आम्हाला ऑर्थोपेडिक सर्जन आम्हाला लागतात. ते ऑन कॉल बेसिसवर आले तरी चालतील किंवा अनेस्थेटिस्ट पण आहे, ऑन कॉल बेसिसवर आलेले तरी आम्हाला चालतील. सोनोग्राफी मशीनचा एक मोठा प्रश्न मला इथे आढळला, तर सोनोग्राफीच्या मशीनसाठी आपण ऑन कॉल रेडिओलॉजिस्ट घेऊयात, त्याची कार्यवाही मी लगेच सुरू करते. ठीक आहे. आणि आपण असं बघूया की हे रुग्णालय चांगलंच चांगलं कसं चालेल, कारण की तुमचा जो तालुका आहे तो खूप मोठा आहे. त्या मनाने मलासुद्धा असं आढळलं की जी बाळंतपणांची संख्या आहे ती कमी वाटते. मग ते रेफर केल्या जातात का, की इथे समजा जेव्हा ए एन सी चेकअप होतात किंवा टी एच ओ आपल्यासोबत बसलेले आहेत तर त्यांचे जे मेडिकल ऑफिसर आहेत तर ते इथे रेफर करत नाहीत का, कारण की पुढचं रेफरल सेंटर हेच आहे. तर आपण तो सगळा आढावा आता घेतोय आणि त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर जेव्हा मी पुढच्या मीटिंगमध्ये येईल तर आपल्याला बरेचसे बदल घडलेले दिसतील. ठीक आहे, एवढी मी ग्वाही देते, कारण की आम्हाला एकदम म्हणजे करायचंच आहे इथे चांगलं सगळं, आपल्याला सुधारणा करायच्या आहेत ज्या पण असतील. फक्त एक मला थोडा प्रॉब्लेम वाटला इथे की जे मेडिकल ऑफिसर आहेत ते सगळे टेम्पररी आहेत, तदर्थ फक्त मेडिकल सुप्रिटेंडंट हे परमनंट आहे. तर आम्ही सुद्धा वरच्या लेवलला बोलून जर आम्हाला परमनंट डॉक्टर मिळाले तर ते खूप बरं होईल, तर त्याबद्दल आम्ही वर चर्चा करू.
आपल्या इथं किती आतापर्यंत कोणत्या कोणत्या जागेवर आपले डॉक्टर घेण्यात अ, त्यांचे काय डिग्री वगैरे आहेत का?
बघा, जेव्हा एक ग्रामीण रुग्णालय असतं तर तिथे आपल्याला असं अपेक्षित असतं की जो इन्चार्ज असतो मेडिकल सुप्रिटेंडंट, जो टीमचा कॅप्टन असतो तो पी जी असतोच. ओके, तो त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एक गायनेकोलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोगतज्ञ, एक भुलीचा डॉक्टर आणि एक बालरोगतज्ञ इतके एकदम जरुरी असतात. आणि इथे ट्रॉमा केअर सेंटर असल्यामुळे आपल्याला ऑर्थोपेडिक सर्जन आणि भूलतज्ञ तर आपल्याला हाच वापरता येईल. तर अशी ती पूर्ण टीम असते जी आपल्याला तयार करावी लागेल आणि ती आपण करूया. ठीक आहे. बालरोगतज्ञ पण इथे खूप गरजेचं आहे, एवढं मोठं गाव आहे तर बालरोगतज्ञ आम्हाला लागतील इकडे.
Okay okay thank you.
ठीक आहे.